काय करतोय शौर्य तू? काय करतोय? काय करतोय शौर्य बाळ? शौर्य तिथं नाही जायचं शौर्य, गवतात नाही जायचं. ये इकडे ये. हा तिकडे भाऊ असतो, इकडे ये, चल जुजू खेळ, चला खेळा माती खेळा. शौर्य आता पार्कमध्ये खेळायला आलाय. दुपारच्या वेळी झोप झालेली आहे शौर्याची आणि तो आता पार्कमध्ये खेळायला आलेला आहे. आमच्या क्वार्टरच्या मागेच पार्क आहे. इथं आमची क्वार्टर या झाडाच्या पलीकडे, इथे पार्क आहे. आता शौर्य माती खेळतो इथे. शौर्याला आता इथं गावाकडच्या सारखीच मज्जा येते माती खेळायला, आहे ना शौर्य? मज्जा येते ना शौर्य माती खेळायला? इकडं बघ शौर्य, हाय कर, हाय हाय से हाय शौर्य. बघा कशी माती खेळतोय, लक्ष पण नाहीये त्याचं. माती खेळण्यात काय मज्जा येते मुलांना काय माहिती. कसा चोरून चोरून बघतोय माझ्याकडं, है ना शौर्य? मज्जा येते ना माती खेळायला? हम्म. काय डीजे कुठे कुठे? तिकडे. तिकडून गाण्याचा आवाज येतोय, तिकडे जे डी म्हणतोय. डीजे म्हणता येत नाही त्याला, तो डीजेला जे डी म्हणतो. हा ना शौर्य? का वाजतंय? हा जेडी. बघा कशी माती खेळणं चालू आहे. पार्कमध्ये आपण झोका खेळायला आलोय शौर्य. हात बघ कसे झाले तुझे हात, दाखव बघू हँड, बघू तुझा हँड. बघा बघा आमच्या शौर्याचा हँड कसा झालाय आत्ता.